नमस्कार. राष्ट्रीय गुन्हे नोंद विभागाच्या N C R बीच्या आकडेवारीनुसार महाराष्ट्रातील दोन हजार तेवीसमध्ये अपहरण आणि अपहरणाच्या घटनांमध्ये वाढ झाली होती, ज्यात सुमारे एक लाख एकतीस हजार सहा प्रकरणे नोंदवली गेली होती आणि या गुन्ह्यामध्ये महाराष्ट्र देशात तिसऱ्या क्रमांकावर होता. दोन हजार तेवीसच्या आकडेवारीनुसार दोन हजार चोवीस सालासाठीची आकडेवारी उपलब्ध नाही, कारण N C R B अहवाल सामान्यतः मागील वर्षाचा डेटा सादर करतात, जो पुढील वर्षी प्रसिद्ध होत असतो. दोन हजार तेवीसमध्ये देशभरात एकूण एक लाख सात हजार पाचशे अठ्ठ्याऐंशी प्रकरणे नोंदवली गेली होती, असे राष्ट्रीय गुन्हे नोंदणी विभागाच्या N C R बीच्या अहवालात म्हटले आहे. हा आकडा मागील वर्षाच्या दोन हजार बावीस दहा हजार सातशे सात आणि दोन हजार वीसच्या चौऱ्याऐंशी हजार आठशे पाच प्रकरणापेक्षा जास्त होता. N C R बीचा हा अहवाल हा वार्षिक असतो, त्यामुळे दोन हजार चोवीसमधील अपहरणांचे आकडे दोन हजार पंचवीसच्या उत्तरार्ध प्रकाशित होणाऱ्या अहवालात उपलब्ध होतील. अपहरण गुन्ह्यांचा समावेश विनयभंग, हुंडाबळी, बलात्कार, तस्करी, ॲसिड हल्ले अशा विविध गुन्ह्यांमध्ये केला जातो. नाबालिग मुलांच्या अपहरणाच्या प्रकरणामध्येही वाढ झालेली दिसून येत आहे, असेही एका अहवालातून स्पष्ट झाले आहे. भारतामध्ये अपहरणाच्या घटना एक लाखाहून अधिक दोन हजार बावीसमध्ये नोंद झाल्या आहेत. या अपहरणाच्या प्रकरणामध्ये उत्तर प्रदेश हा देशात प्रथम स्थानावर आहे. हा आकडा N C R बीच्या अहवालानुसार दिलेला आहे. देशभरात अपहरणाचे प्रतिदिन दोनशे चौऱ्याण्णवपेक्षा अधिक नोंद होतात, तर प्रत्येक तासाला बारा नवे प्रकरण नोंद केले जातात. दोन हजार तेवीसमधील महाराष्ट्रातील अपहरणाच्या घटना पाहूयात. दोन हजार तेवीसमध्ये राज्यात एक लाख एकतीस हजार सहा प्रकरणांची नोंद झाली आहे. यावर्षी दोन हजार तेवीसमध्ये मागील वर्षाच्या तुलनेत दोन हजार बावीसमध्ये बारा हजार दोनशे एकोणसत्तर अपहरणाच्या घटनांमध्ये वाढ झाली होती. या घटनांच्या संख्येत महाराष्ट्र तिसऱ्या क्रमांकावर होता. N C R बीच्या दोन हजार चोवीसचा अंतिम अहवाल दोन हजार पंचवीसमध्ये प्रसिद्ध करणार आहेत. सध्या उपलब्ध माहिती दोन हजार तेवीस सालाच्या आकडेवारीची आहे. या आकडेवारीनुसार दोन हजार तेवीसमध्ये महाराष्ट्रात अपहरणाच्या घटना वाढल्या होत्या आणि त्यात महाराष्ट्र तिसऱ्या स्थानी होता. या अपहरणांच्या घटनांची माहिती आपल्यासमोर मांडण्याचा एकच उद्देश होता की आपण आपल्या मुलांची काळजी घ्या. तुमची एक चूक तुम्हाला पश्चातापाची वेळ आणू शकते. आपल्या लहान मुलांना एकटे बाहेर सोडू नका. समाजात गुन्हेगारीचे प्रमाण खूपच वाढले आहे, त्यामुळे आपण आपल्या मुलांची काळजी घेणे ही आपली जबाबदारी आहे.
मोजक्या निवडक व महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा HELLO SOLAPUR NEWS channel आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.